नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या कन्या या सहाव्या राशीची जुलै 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित सुनियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय महिन्यासाठी अवश्य पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालेलं आहे. 14 मे 2025 पर्यंत हा गुरु नवव्या घरातून म्हणजे भाग्यातून गोचर भ्रमण करतोय आपल्या राशीसाठी. त्यामुळे काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळे या संपूर्ण वर्षभरासाठी हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अवश्य पहा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा मंडळी, त्यामुळे आपण वर्षाचं एक व्यवस्थित नियोजन करू शकाल. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय आत्ताचा हा जुलै महिना आपल्या कन्या राशीसाठी. आपल्या राशीचा पंचमेश ग्रह शनी, हा शनी ग्रह महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे वक्री. सध्या शनी ग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या सहाव्या घरातून सुरू आहे, ज्यामुळे या शनी ग्रहाचा योग विद्यार्थ्यांना विशेष शुभकारक राहणार आहे. यशप्राप्तीसाठी आणि योग्य अशी उच्च शिक्षणाची दिशा निवडण्यासाठी, ठरवण्यासाठी. शिवाय भाग्यस्थानातील शुभ अशा गुरुग्रहाची सुद्धा शुभ दृष्टी याच पंचम स्थानावर पडत आहे. पंचम स्थानी उच्च विद्या अभ्यासासाठी अभ्यासलं जातं ज्योतिषशास्त्रात. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं प्लॅनिंग करतायत, नियोजन करतायत, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही, कारण भाग्यस्थानातून गुरु आणि 12 जुलैनंतर मंगळ ग्रहाची साथ आपल्याला मिळणार आहे. करिअरला मजबूती देण्यासाठी शनीचे हे शेवटच्या आठवड्यापासून वक्री होणं शेवटच्या हे आपल्या पथ्यावर पडताना दिसणार आहे. शनी ग्रह हा 138 दिवसांसाठी वक्री राहणार आहे. या विषयाचा अधिक माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होतोय, तो सुद्धा अवश्य पाहायला विसरू नका. या काळामध्ये स्पर्धा परीक्षा, interviews, campus selections, job placements यासाठी योग्य मार्गदर्शन आणि यशप्राप्तीसाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती झालेली आहे, होणार आहे. Civil engineering, mechanical engineering, electronic engineering, कायदा म्हणजे law, business management, hotel management अशा ह्या जे विषय आहेत अशा क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी जी विद्यार्थी उच्च शिक्षणाचा पर्याय निवडत आहेत किंवा निवडायच्या तयारीत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेष शुभकारक राहील. तसेच जी मंडळी या महिन्यामध्ये या क्षेत्रातील परीक्षा देत आहेत त्यांना सुद्धा हा महिना यश मिळवण्यासाठी किंवा ॲडमिशन्स घेत आहेत शुभ राहील. शुक्र, रवी आणि गुरु या तीन ग्रहांची साथ या महिन्यामध्ये अनुक्रमे भाग्य, कर्म आणि लाभस्थानातून मिळत राहील.
ज्यामुळे नवीन संबंध जुळून यायला मदत होईल, तर जुन्या नात्यांमधील गोडवा अजून वाढताना दिसेल. सातव्या घरातील राहूचं जे भ्रमण आहे आणि व्यापारस्थानाचा स्वामीग्रह भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करतोय, याच्या सोबतीला येतो आहे मंगळ ग्रह 12 जुलैपासून. त्यामुळे गुरुमंगळ या ग्रहांचा युती योग भाग्यस्थानातील शुभ योग वाढवतो आहे, व्यवसायातील प्रगतीसाठी आणि नवीन डेव्हलपमेंटसाठी उत्तम राहील. व्यापार विस्तार, नवीन क्लायंट्स मिळवणं, नवीन व्यापारी डेव्हलपमेंट करणं, नवीन गुंतवणूक वाढवणं यासाठी या महिन्यामध्ये आपण आपल्या व्यावसायिक गोष्टींवर घेतलेली मेहनत आपल्याला योग्य ते शुभ आणि लाभदायक फळ मिळवून द्यायला सहाय्य करताना दिसेल. ज्यांचा व्यवसाय हा सरकारी क्षेत्राशी संबंधित आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, कॉम्प्युटर, इलेक्ट्रिसिटी, जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार, तसेच प्रॉपर्टी डेव्हलपर, बांधकाम साहित्य पुरवठादार, लोखंड, पेट्रोलियम पदार्थ, मेडिकल, फार्मा अशा क्षेत्रामध्ये जी मंडळी व्यवसाय करतायत त्यांना विशेष लाभ या महिन्यामध्ये मिळताना दिसतो आहे. तर नवीन सरकारी कामाची टेंडर या महिन्यामध्ये आपल्या हाती लागू शकतात, तेव्हा त्या दृष्टीने अवश्य लक्ष ठेवा आणि प्रयत्न वाढवा. तसेच या व्यवसायामध्ये नवीन फ्रँचायझीज किंवा डिस्ट्रीब्युशनशिप, डीलरशिप घ्यायची असेल तरीसुद्धा आपण या महिन्यामध्ये आपला हा विचार करू शकता. ज्यांना नव्याने या व्यवसायामध्ये आता आपण जी संपूर्ण लिस्ट ऐकली, पदार्पण करायचं आहे, स्टार्टअप सुरू करायचं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला अनुकूल वातावरण निर्माण करतो आहे. रवी आणि शुक्र ग्रहांची साथ या महिन्यामध्ये दशम आणि एकादश म्हणजे कर्म आणि लाभस्थानातून मिळत असल्यामुळे ज्यांना आपल्या प्रॉडक्टचं ब्रँडिंग किंवा जाहिरात करायची आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये तसे नियोजन करायला हरकत नाही, ज्याचा विशेष लाभ आपल्या व्यवसायाला आणि आपल्या प्रॉडक्टला मिळायला भविष्यामध्ये विशेष जास्त मदत करणारं ठरणार आहे. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण हे भाग्यातून होत आहे. हा गुरुग्रह आपल्या सुख आणि विवाहस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे दाम्पत्य सुखासाठी, वैवाहिक जीवनासाठी समाधान आणि घरातील कुटुंबातील एकंदरीत सुख समृद्धीसाठी अत्यंत अनुकूल असं वातावरण निर्माण करणारं राहणार आहे. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात ज्यांनी नवीन घराची नोंदणी केली असेल त्यांना आपल्या वास्तूचा ताबा मिळवण्यासाठीची शुभ बातमी मिळू शकते. तर ज्यांना नवीन घर खरेदी करायचं आहे त्यांनी या महिन्यामध्ये अवश्य आपला हा निर्णय घेऊ शकता. त्या दृष्टीने शोध प्रक्रिया अवश्य सुरू करा. किंवा स्वतःची जागा घेऊन घर बांधायचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल राहील. नोकरदार मंडळींना रवी, शुक्र आणि बुध या ग्रहांची साथ या महिन्यामध्ये मिळताना दिसेल, त्यामुळे वरिष्ठांचं योग्य मार्गदर्शन आणि साथही मिळेल. Business management, accounting, marketing, salesmanship, secretarial practice, tax consultant, त्याचप्रमाणे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, शेअर मार्केटमध्ये आणि शेअर मार्केट तसेच रिसर्च, कुठल्याही क्षेत्रातलं संशोधन, R&D अशा कार्यक्षेत्रामध्ये एखादा कोर्स करून शिक्षण घेऊन आपली नोकरीमधील गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने या महिन्यात केलेले प्रयत्न आपल्या नोकरीमध्ये भविष्यात आपल्याला लाभ मिळवून द्यायच्या दृष्टीने फायद्याचे राहतील. पिकनिक, व्यापार, नोकरी याच्या निमित्ताने परदेश दौरा किंवा बाहेरगावी जाण्याचे योग या महिन्यात जुळून येताना दिसतील. शुक्र, रवी आणि गुरु या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना आपल्या आवडीचा जोडीदाराचा शोध घेण्यासाठी या महिन्यात अनुकूलता वाढवतोय, तेव्हा जोडीदाराचा शोध घ्यायला या महिन्यात हरकत नाही किंवा सुरुवात करायला हरकत नाही. तर ज्यांना संततीचा निर्णय या महिन्यात घ्यायचा आहे ती मंडळीसुद्धा संततीचा निर्णय अवश्य घेऊ शकतात. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी काही गुंतवणूक किंवा शिक्षणाबद्दलचे पालक म्हणून कन्या राशीचे आपण पालक असाल तर निर्णय घ्यायचे असेल तरी सुद्धा हे महिना, हा वेळ उत्तम आहे. गुरुग्रहाचा बदल आपल्या जीवनामध्ये अत्यंत अनुकूलता वाढवताना दिसतो आहे. अडून आणि रखडून राहिलेली महत्त्वाची कामं गेल्या महिन्यापासूनच मार्गी लागायला लागलेली असतीलच, याचा अनुभव आपण याही महिन्यात घेऊ शकता, हे मात्र तितकंच खरं. आणि म्हणूनच आपण व्यावसायिक असाल तर या महिन्यापासून व्यवसायाच्या महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी सुरू करण्यासाठी अवश्य सुरुवात करू शकता, अजून केलेली नसेल तर. जी मंडळी धर्मकार्याशी, आध्यात्मिक कार्याशी, शिक्षण संस्था, त्याचप्रमाणे शैक्षणिक classes, accounting, share market, printing press, किराणा दुकान, travels and tourism, publication, social media, YouTuber, courier services, investment consultant, tax consultant, law and order, कायदा, कायदेशीर सल्लागार, वस्त्र उद्योग याच्याशी कुठल्या ना कुठल्या तरी क्षेत्रात या क्षेत्रामध्ये जोडलेले आहेत, कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभाचा आहे. तर ज्यांना या क्षेत्रामध्ये नव्याने सुरुवात करायची आहे त्यांनी सुद्धा या महिन्यात अवश्य विचार करू शकता. बांधकामाची जमीन, सोनं, शेत जमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम असेल. वडील आणि आपली भावंड यांची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने सुद्धा मिळताना दिसेल. विशेष करून 12 जुलैनंतर भाग्यात होणारी गुरु आणि मंगळ ग्रहांची युती ही वडिलोपार्जित जमीन, संपत्ती, इस्टेट यामधला गुंता सामंजस्याने सोडवायला मदत करताना दिसते आहे. अर्थात आपल्या मूळ कुंडली मात्रेमध्ये सध्याचा कालखंड शुभ असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच हा महिना आपल्या आत्मविश्वासामध्ये भर टाकताना दिसेल. आपलं व्यक्तिमत्व अजून बहारदार आणि आकर्षक होईल. आपले व्यवहारातले निर्णय या महिन्यातले बऱ्यापैकी अचूक ठरताना दिसतील. लोकांचा आपल्यावरचा आणि आपल्या कामावरचा, आपल्या कार्यावरचा विश्वास वाढून कामातील आणि समाज जीवनातील आपलं जे महत्त्व आहे ते अधोरेखित करायला हा महिना आपल्याला उत्तम पर्वणी घेऊन आलेला आहे. त्याचा अवश्य लाभ घ्या.
काही जुन्या गुंतवणुकीमधून सुद्धा होणारे लाभ एकदा अवश्य तपासून घ्या. व्यवसायामध्ये नवीन उधारी आणि उसनवारीची कामं या महिन्यामध्ये मात्र थोडी टाळलेली बरे होतील. तर रखडलेली जुनी उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य ती थोडी जास्त मेहनत घ्यावी लागणार घ्या. आरोग्याच्या संदर्भामध्ये या महिन्यामध्ये आपल्याला सांभाळायचं आहे urine infection, liquid infection, viral infection. तर कोर्ट कचेरीच्या कामासाठी यश मिळवून देणारा शनी आणि गुरुग्रहाचा शुभयोग या महिन्यामध्ये सुरू होतोय. त्यामुळे अशा कामाचा संबंध आपल्याशी असल्यास अवश्य त्याकडे योग्य असे लक्ष मात्र पुरवा. काही प्रश्न मार्गी लागायला ही वेळ अनुकूल आहे. म्हणजे सध्याचा कालखंड हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, त्यासाठी कुठल्या उच्च शिक्षणाची पायरी आपल्याला चढणं आवश्यक आहे, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करणार आहे, अशा अनेक प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र ही सोडवायला कसं मदत करतं याविषयीची माहिती देणारे दोन व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ते पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आपल्या करिअरची निश्चित दिशा नक्की काय आहे, कोणत्या विषयामध्ये आहे आपल्याला खूप चांगलं असं यश, अवश्य त्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. संपर्क नंबर यासाठी आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यात शेअर मार्केटमध्ये infra, oil, steel, FMCG, pharma, IT, chemical हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा राहील. त्यामुळेच नवीन डीमॅट अकाउंट सुरू करून शेअर मार्केटमध्ये पदार्पण करण्यासाठी सुद्धा हा महिना योग्य आहे. विशेष करून आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या, पार्टनर ऑफ लाईफ यांच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा महिना उत्तम राहणारच आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्याला परिणाम. मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरात हे जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसांसाठी, म्हणजे 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि घर बदलत असतो. आणि म्हणूनच महिन्याच्या संपूर्ण 30 ते 31 दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या 12 राशींमधून आणि 12 घरातून गोचर भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण राशीपासून जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं असतं त्यावेळेला मात्र काळजी घ्या असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची.
या महिन्यामध्ये चंद्राचं हे असं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं असणार आहे, ते म्हणजे या महिन्याच्या 1 म्हणजे पहिल्याच तारखेला. तर 9, 10, 11, 23, 24, 28 आणि 29 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय तर फार सांभाळून करा, काळजी घ्या आणि आपल्या आरोग्याबद्दल, मानसिक शांततेबद्दल सुद्धा काळजी घ्यायला हरकत नाही. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये 2 ते 8, 12 ते 22, 25 ते 27 आणि 30, 31 या तारखांना अत्यंत शुभ राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी अवश्य आपण ह्या तारखा वापरू शकता, काही महत्त्वाची कामं करण्यासाठी सुद्धा. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे असतील आपल्याला तर लक्ष्मी नारायणाचा अतिशय सुंदर मंत्र ओम श्री लक्ष्मी नारायण नमः हा एक माळ अवश्य पठण करा. तर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण अवश्य सुरू ठेवा. ही होती मंडळी आपल्या कन्या राशीची जुलै महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टातर्फे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आपल्या संपर्क नंबरवर 331 रुपये गुगल पे करून तुमचा स्क्रीनशॉट, त्याचा तुमचा संपूर्ण पत्ता पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठे असेल आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं खास गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, कुबेर यंत्र ही सुद्धा जर आपल्याला मागवायची असतील तर अवश्य आधी फोन करा, व्हॉट्सअप करून मेसेज करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपल्या त्या संदर्भातली ऑर्डर अवश्य नोंद करा. भारतात कुठे असाल या सगळ्या वस्तू आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी, ही होती जुलै महिन्यातली कन्या राशीची या महिन्याची माहिती. पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कन्यानंतर येणारी तूळ राशी काय सांगते आहे आपल्या जुलै महिन्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.